जगद्गुरू संतश्रेष्ठ तुकाराम महाराज यांचा लाखो वैष्णव भक्तासह पालखी सोहळा दोन सहा दोन हजार पंचवीस रोजी बोरगाव, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर येथे मुक्कामासाठी विसावला. पालखी सोहळा दुसऱ्या दिवशी मार्गस्थ होताच एकशे पंचवीस आरोग्यदूतांनी मुक्कामाचे ठिकाण, गावातील प्रमुख रस्ते आणि परिसर काही तासात स्वच्छ केला. त्यामुळे त्यांचे गावातील नागरिकांकडून कौतुक केले जात आहे. पुणे जिल्हा परिषदेच्या वतीने G I S World Hospitality Services या संस्थेला वारकरीच्या वाटेवरील स्वच्छता करण्याचे काम दिले आहे. रविराज लायगुडे यांच्या मार्गदर्शनाखाली कंपनी काम करत आहे. एम के न्यूजने केलेला वार्तालाप.
जे बोरगाव गावी होता. पालखी गेल्यानंतर तीन तारखेला G I S World Hospitality Services Private Limited या संस्थेने पालखीत गावातील बाजार, पशुवैद्यकीय दवाखाना, पी एस सी, ग्रामपंचायत समोरील पटांगण या ठिकाणी उत्कृष्ट प्रकारची स्वच्छता केलेली आहे. असं वाटत आहे की या पालखी येऊन गेली आहे का नाही याची सुद्धा जाणीव होत नाही, तेवढ्या चांगल्या प्रकारे त्यांनी स्वच्छता केलेली आहे. असंच त्यांचं सहकार्य कायम राहो.
तुमचं नाव?
माझं नाव बाळासाहेब प्रभाकर कुंभार, मी ग्रामपंचायत अधिकारी, ग्रामपंचायत बोरगाव. बरोबर आहे.